लोकसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान माझ्या एका भाषणाचा विपर्यास करून लक्ष्मी हेब्बाळकर यांनी संजय पाटील महिलांचा अपमान करालेत अशी खोटी प्रचार एक मोहीम सुरू करून काही महिलांना पैसे देऊन आमच्या घरासमोर स्ट्राईक करण्यासाठी पाठवलं. इतकंच नव्हे तर अर्वाच्य शिवीगाळ करून आमच्या घरातल्या लोकांना त्रास देण्याचा प्रयत्न केला. निवडणुकीच्या धामधुमीत प्रचार, टीका, एकमेकाबद्दल बोलणं स्वाभाविक असतं, पण लक्ष्मी हेब्बाळकरांच्या पायाखालची वाळू घसरली की बाबा मी आता निवडणूक हारते, माझ्यासमोर पराभव मला दिसतोय, अशा वेळी मी जर याचा फायदा घेतला नाही, लोकांच्या पर्यंत मी जर पोहोचू शकले नाही तर माझा पराभव निश्चित आहे, याची खात्री तिला झाल्याने तिनं भाषणाचा धचा मा, जसं मराठीमध्ये म्हणतात, धचा मा करून आपल्याला फायदा होईल याचा प्रयत्न केला आणि माझ्या घराकडे एक पन्नास साठ महिला पाठवून गदारोळ करण्याचा त्यांचा जो प्रयत्न होता तो पोलिसांच्यामुळे थोडासा तटलाही आणि आवरण्यातही आला. पण असं घडू नये म्हणून मी शहापूर पोलीस स्टेशनमध्ये रीतसर तक्रार देऊन त्यांच्यावर एफ आय आर करा म्हणून त्यांना विनंती केली आहे. मी लक्ष्मी हेब्बाळकरांना सुद्धा सांगितलं, निवडणुकीच्या दरम्यान टीका होणार, तुम्ही आमच्या नरेंद्र मोदींना चौकीदार चोर आहे म्हटला, तुमचे खरगेंनी त्यांना विषारी साप म्हटलं, अनेकदा तुमचे मुख्यमंत्री आमच्या येडियुरप्पा साहेबांच्या बाबतीत किंवा आमचे जगदीश शेट्टर असतील, भाजपचे नेते असतील, त्यांच्याबद्दल नालायक आहेत, निर्लज्ज आहेत अशा प्रकारचे वाईट शब्दांचा वापर केला. पण आम्ही कधीही तुमच्या घराला घराव घेराव घालण्याचा प्रयत्न केला नाही. भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी स्पोर्टिव्हली घ्यायचं असतं, निवडणुकीदरम्यान टीका वगैरे होत असते, पण लक्ष्मी हेब्बाळकरांना अहंकार आलाय, मी मंत्री आहे, मी होईल ते, मी सांगेन तेच करावं, अशा प्रकारची हिटलर वृत्ती या बाईच्या मनामध्ये आल्यामुळं तिला पराभवाच्या भीतीनं माझ्यावरती नको ते आरोप करण्याचा प्रयत्न करून महिलांना पाठवून थोडंसं वातावरण बिघडवण्याचा प्रयत्न केला. पण मी पोलिसाकडे कंप्लेंट करून त्याच्यावरती त्यांच्यावरती एफ आय आर करून याची चांगल्या पद्धतीनं सगळी सखोल चौकशी होऊन निर्णय होऊ दे, मला काही फरक पडत नाही, पण सत्य जनतेसमोर जावं आणि गैरफायदा घेऊ नये किंवा वाईट गोष्टी किंवा न न घडलेल्या गोष्टी लोकांच्या समोर आणून आपल्या राजकीय स्वार्थापोटी जनतेमध्ये एक गोंधळाचं वातावरण निर्माण करण्याचा जो प्रयत्न लक्ष्मी हेब्बाळकर करते त्याला ब्रेक लागावा म्हणून मी हे पोलीस कंप्लेंट केलेलं आहे.
तर त्यांनी असं सुद्धा म्हटलेलं आहे की बेटी बचाव बेटी पढाव असं फक्त भाजप नारा देते, मात्र आता स्त्रीचाच अपमान करत आहे असं.
मी कालच बोलताना सांगितलं, चिक्कोडीच्या लोकसभेच्या उमेदवार काँग्रेसच्या प्रियंका जारकी आहे जारकीहोळी आहेत, इथंच खानापूरच्या अंजली निंबाळकर, कारवार लोकसभेच्या म्हणजे बेळगावला आजूबाजूला लागलेले दोन क्षेत्र अंजली निंबाळकर आहेत. एक तर मला भाऊ मानते अंजली निंबाळकर, प्रियंका जारकीहोळी सुद्धा माझ्याबद्दल गौरवानं बोलणं वागणं असतं. मग महिला म्हणजे ही एकटीच आहे का? ह्यांनाच असं का वाटतं की महिलांचा अपमान करते? महिला म्हणजे तुम्ही एकटी नाही हा एक भाग, आणि तुमचं नावही घेतलं नाही, तुमचा कुठे उल्लेखही नाही, आणि मला म्हणतात म्हणून तुम्ही असा गैर ह्याचा उपयोग करून घेऊन महिलांचं एक इमोशनल कार्ड खेळण्याचा प्रयत्न लक्ष्मी हेब्बाळकर करायलेत. महिलांचा अपमान करण्याची संस्कृती माझ्या देशानं मला दिली नाही. मी स्पष्टपणे सांगितले, माझी मुलगी, माझी पत्नी, माझी आई ते सुद्धा स्त्रीच आहेत. स्त्रीचा गौरव करण्याची शक्ती, संस्कृती, परंपरा मला छत्रपती शिवरायांच्या मातीनं दिली आहे. त्यामुळे स्त्रीचा गौरव करणं हे आमच्या रक्तात आहे.